छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. देवळा तालुक्यातील खामखेडा येथे बिलमाळ येथील तुलशोगड येथील परमपूज्य स्वामी अनेकरूपी महाराज यांचे चौफुली येथे येताच मोठ्या दिमाखदार सोहळ्यामध्ये स्वागत करण्यात आलंय. खामखेडा येथे सालाबादाप्रमाणे अखंड ज्ञानेश्वरी हरिनाम सप्ताह करण्यात येतो. त्यानिमित्तानं तुळशीगड बिलमाळ येथे स्वामी अनेकरूपी महाराज यांच्या सुमधुर वाणीतून सर्व उपस्थितांना प्रवचनातून गोड अशा अमृतरूपी आशीर्वाद महाराजांनी दिले. महाराजांचे खामखेडा चौफुली येथे सायंकाळी सहा वाजता आगमन होताच फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये, बँड पथकाच्या आवाजामध्ये खामखेडा ग्रामस्थांनी आणि उपस्थितांनी महाराजांचे स्वागत केले. तर स्वामी महाराजांचे चौफुली येथे हरिभक्तपरायण सुभाष काका बिरारी यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. तर महाराजांच्या शुभ हस्ते शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार घालण्यात आला. महाराजांनी त्या जागेवरून देखील उपस्थित पंधरा हजार भाविकांना आशीर्वाद दिले. चौफुली येथून वाजत गाजत परमपूज्य स्वामी अनेकरूपी महाराजांची भव्यदिव्य अशा रथातून संपूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात आली आहे. महाराजांनी राम मंदिरामध्ये भेट देऊन तेथील देवादिकांचे दर्शन घेतले आणि तेथून सभामंडपात महाराजांचे आगमन होताच महाराजांचा जय जयकार करण्यात आला. परमपूज्य स्वामी अनेकरूपी महाराज व्यासपीठावर विराजमान होताच स्वामी महाराजांचे भाऊसाहेब बोरसे यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी महाराजांचे खामखेडा येथे हजारोंच्या संख्येने शिष्यवर्ग असून स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी पंचक्रोशीतील चौदा ते पंधरा हजार भाविक या सोहळ्यासाठी उपस्थित होते. स्वामी महाराजांनी आपल्या प्रवचनात संसाराबरोबर संसार करावा, व्यसन करणाऱ्या व्यक्तींनी व्यसनाधीनतेपासून दूर राहावं, आपलं मन स्वच्छ निर्मळ ठेवून देवाचं नामस्मरण करत राहावं, आपली विचारधाराही स्वच्छ असावी. येथील सर्व उपस्थितांना महाराजांनी आशीर्वाद देऊन नामस्मरणात तल्लीन केलं. या पुण्यपावन नगरीमध्ये आलेल्या सर्व भाविक भक्तांना महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलेलं होतं. महिलांनी एक रंगी सफेद कलरची साडी परिधान केल्यामुळे या सोहळ्याचे एक आकर्षण ठरले होते. श्रीराम भजनी मंडळ आणि समस्त खामखेडा ग्रामस्थ यांच्या वतीनं या आनंददायी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी महेश शिरोरे, देवळा.